नमस्कार मित्रांनो, मी संतोष वाघमारे. मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी योजना 2.0 मध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये जे मुख्य बदल झालेले आहेत त्याबद्दल आपण इथे जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम ज्या महिलांचे अर्ज ऑगस्ट महिन्यामध्ये अप्रूव्ह झालेले आहेत फक्त त्याच महिलांना 3000 रुपये जे आहेत ते मिळणार आहेत. आणि ज्या महिलांचे अर्ज सप्टेंबर महिन्यामध्ये अप्रूव्ह होणार आहेत त्या महिलांना फक्त 1500 रुपये मिळणार आहेत. चला तर आता आपण सर्व माहिती काय आहे, कशामुळं तुम्हाला हे पैसे मिळणार नाहीत मागचे, ठीक आहे. जर तुमचं ऑगस्टच्या नंतर जर अप्रूव्ह झालं तर तुम्हाला हे मागचे 3000 जुलै आणि ऑगस्टचे आणि सप्टेंबरचे 1500 असे तुम्हाला 4500 रुपये का मिळणार नाहीत. ज्या महिलांना आत्तापर्यंत पैसे मिळालेले नाहीत, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला असेल पण आत्तापर्यंत त्यांना एकही रुपया मिळालेला नसेल, त्या महिलांनी सर्वात प्रथम तुमचे eKYC आहे का चेक करा, बँकेला तुमच्या आधार कार्ड सीडिंग आहे का चेक करा, तुमचं आधार कार्ड अपडेट आहे का चेक करा, तुमच्या बँकेला तुमचा मोबाईल नंबर सीडिंग आहे का चेक करा. या सर्व गोष्टी तुम्हाला चेक करायच्या आहेत. जर तुम्हाला एवढं करून पण प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही पोस्ट बँकेचे अकाउंट ओपन करा. एका दिवसामध्ये अकाउंट ओपन होईल आणि तुमचे आधार कार्ड, मोबाईल नंबर वगैरे सर्व त्याला सीडिंग होईल आणि तुम्हाला लवकरात लवकर पैसे मिळतील. आता आपण वळूया आपल्या मेन मुद्द्याकडे. तर ज्या महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरलेले आहेत त्यांचे फॉर्म जुलैमध्येच अप्रूव्ह झालेले आहेत, पण त्यांना ऑगस्टमध्ये पैसे मिळालेले नाहीत. ते म्हणत आहेत की माझ्या शेजाऱ्यांना पैसे मिळाले, हिला पैसे मिळाले, सर्वांना पैसे मिळाले, मलाच पैसे मिळाले नाही, ठीक आहे. तर या सर्व गोष्टी तुमच्या आहेत, पण ज्या स्त्रियांना पैसे ऑगस्टमध्ये मिळालेले नाहीत म्हणजेच जुलै आणि ऑगस्ट या महिन्यांचे, तर त्या महिलांनी त्यांचे बँक वगैरे हे सर्व सर्व त्यांचे चेक करावे. जर हे सर्व करून जरी तुम्हाला पैसे येत नसतील तर तुम्हाला थोडासा धीर धरायचा आहे. ज्या महिलांचे फॉर्म जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये अप्रूव्ह झालेले आहेत त्यांनाच फक्त 3000 रुपये मिळणार आहेत. ज्या काही लोकांना ऑगस्टमध्ये मिळालेले आहेत आणि ज्यांना नाही मिळालेत त्यांना 31 ऑगस्टपासून 4 सप्टेंबरपर्यंत हे पैसे 3000 रुपये मिळणार आहेत. आणि ज्या महिलांना पैशाचा लाभ मिळालेला नसेल तर आणि ज्या महिलांचा सप्टेंबर महिन्यामध्ये जर फॉर्म अप्रूव्ह होत असेल तर त्या महिलांना फक्त 1500 रुपये इथे मिळणार आहेत, ठीक आहे. तर 31 ऑगस्ट ही लास्ट होती, पण सरकारने खूप खूप सारे स्त्रियांचे फॉर्म पेंडिंग होते, त्यामुळे त्यांना आणखी एक चान्स म्हणून तुम्हाला 1 महिन्याची मुदत दिलेली आहे. आत्तापर्यंत ज्या महिलांनी अर्ज केलेले नाहीत त्या महिलांनी पण आता अर्ज करून घ्यायचे आहेत, त्यांना पण या योजनेचा लाभ मिळणार आहे, त्यांना 1500 रुपये मिळणार आहेत.
आणि ज्या महिलांचा फॉर्म रिजेक्ट झालेला होता, ठीक आहे, ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले होते त्यांनी पण आता पुन्हा फॉर्म भरायचे आहेत मित्रांनो. आणि ज्यांचे अप्रूव्ह झालेले आहेत आणि त्यांना आतापर्यंत पैसे मिळाले नाहीत, पण ते म्हणतात की आम्हाला पैसे मिळाले नाही, आम्ही दुसरा फॉर्म भरू का? ठीक आहे, तर तुम्हाला दुसरा फॉर्म भरता येत नाही, कारण तुमचं अगोदरच अप्रूव्ह झालेलं आहे. तुमच्या काहीतरी बँकेमध्ये म्हणा, तुमच्या आधारमध्ये म्हणा, कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्यामुळे तुम्हाला हे पैसे मिळत नाहीत. तुम्ही जरी समजा तुमचे आधार कार्ड वगैरे तुम्ही इथून अपडेट केलेत, पण वर तुमचा जो डेटा आहे तो पोहोचला नसेल, याच्यामुळे तुम्हाला तुमचे जे आहेत पैसे मिळत नसतील. पण तुमचा जर फॉर्म अप्रूव्ह झालेला असेल तर तुम्हाला हा फॉर्म पुन्हा भरता येत नाही, तुम्हाला प्रतीक्षाच करावी लागणार आहे तुमच्या पैशाची. जोपर्यंत पैसे येणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला वाटच पाहणार आहे. पण ज्यांचे रिजेक्ट झालेले होते त्यांनी कशामुळे रिजेक्ट झालेले आहेत ते पाहावे आणि पुन्हा फॉर्म भरावे. हां, जर समजा तुमच्याकडे जे नियम व अटी होत्या त्या अटीमध्ये जर तुम्ही बसत असाल तरच तुम्ही फॉर्म पुन्हा भरा. जर तुमचा फॉर्म कोणत्या अटीमुळे जर रिजेक्ट झाला असेल, समजा तुमच्याकडे चार चाकी वाहन आहे वगैरे वगैरे, ठीक आहे, तर या सर्व अटी किंवा तुमच्या घरी कोणी सरकारी जॉबमध्ये असेल किंवा तुम्ही इन्कम टॅक्स तुमच्या घरचा कोणी भरत असेल, या सर्व अटीमुळे जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला असेल तर हा फॉर्म तुम्ही भरायचा नाही. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्राला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचायला पाहिजे. ठीक मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.